सांगलीतील फौजदार गल्लीत भर दिवसा घर फोडून एक लाख ऐंशी हजाराचे सोन्याचे दागिने लंपास केलेत. या प्रकरणी विजय भिवराव पाटील वय शेहेचाळीस यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली. फिर्यादी हे सांगलीत फौजदार गल्ली अष्टविनायक चौक शिवाप्पा सहनिवास अपार्टमेंट फ्लॅट नंबर दोन येथे कुटुंबासोबत राहण्यास आहेत. तेवीस जून रोजी सकाळी सव्वा आठ वाजता ते सायंकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या दरम्यान कुणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या राहत्या घरात प्रवेश करून लोखंडी कपाटाच्या शेजारी ठेवलेल्या चावीने कपाट उघडून कपाटाच्या लॉकरमधले ठेवलेले एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेलेत. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने अज्ञात चोरट्यांच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी चोवीस जून रोजी दुपारी पावणे दोन वाजता गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत, अशी माहिती सांगली शहर पोलिसांनी पंचवीस जून रोजी सायंकाळी पाच वाजता दिली.